बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच santosh deshmukh यांचे हत्या प्रकरण आणि खंडणी प्रकरणात अटकेत असलेल्या वाल्मीक कराडची तब्येत बिघडली आहे. त्याच्यावर बीडमधील जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. न्यायालयीन कोठडी मिळाली त्याच दिवशी वाल्मिकची तब्येत बिघडली. यावरून उलटसुलट चर्चा सुरू असताना सामाजिक कार्यकर्त्या anjali damania यांनी एक व्हिडिओ जारी करत मोठा दावा केला आहे. वाल्मीक कराडची तब्येत ठणठणीत असल्याचे anjali damania म्हणाल्या.
सगळ्या गुन्हेगारांना बाहेर पडण्याचा मार्ग म्हणजे बेल, आणि आता त्याचंच काही ग्राउंड्स बनवताना आपल्याला दिसत आहेत. मेडिकल ग्राउंड्सवर अशा ठणठणीत व्यक्तीला बाहेर काढण्यासाठी आयसीयूमध्ये ॲडमिट केलंय म्हणून दाखवलंय, तर त्यांना काहीही झालं नाही. खंडणी मागताना, धमक्या देताना, जीवे मारण्याच्या धमक्या देताना ते ठणठणीत होते ना, तर अशा लोकांना कुठली दया मया गया न दाखवता त्यांना ताबडतोब त्यांच्या ज्या टेस्ट झाल्या आहेत ना काल, त्या सगळे रिपोर्ट सार्वजनिक करा. ते व्यवस्थित आहेत, ठणठणीत आहेत आणि दोन तज्ज्ञ डॉक्टर्सकडनं यांची तपासणी करून ते ठणठणीत आहेत याची खात्री करून यांना ताबडतोब आर्थर रोडमध्ये हलवण्यात यावं अशी माझी मागणी आहे.